नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या सूर्योगण यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आम्ही चाललो आहे आमटीच्या काट्या आणायला. आज होली आहे, शेवटचा होम. तर यावेळी आता काट्या कोण वाजवतच नाही जास्त पोरं, म्हणजे गावी कोणच नसतं ना. तर आज सर्व मुंबईकडे आलेत आणि आम्ही चाललो आहे दोघंजण, मी आणि अंकित आहे. पुढे पोरं आहेत तिघं दोघंजण, बघूया नाही येतात ते, तर बघूया किती काट्या भेटतात ते. चला बघू पुढे. तर मित्रांनो, आता पोरं जमवलेली आहेत इथे चौघजण, अजून एक येतो तिकडून, तिकडे तिघंजण आहेत. हे बघा होली आज पूर्ण वरपर्यंत सजवणार तिला, शेवटचा होम. त्यासाठी आम्ही काट्या वाजवतो, ते तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओत पाहायला मिळतील, ते आपण दुसरे व्हिडिओ बनवू. पूर्ण पूर्वतयारी होलीची कशी असते काय ती सर्व बघायला भेटेल. आता आम्ही चाललो आहे काट्यांना. काय भांड्या कोकणकर सुयोग,
नमस्कार.
माईक बिक नवीन एकदम.
नवीन खर्च केला.
सध्या आता तो कुठल्या मोटो ब्लॉगवर सध्या जोर दिलाय, फोकस मोटो ब्लॉग, माईक, काय हेल्मेटला स्टँड बिंड माउंट बिंड सर्व एकदम proper Mumbai to Konkan ride केली त्याने, पूर्ण complete Solo ride केले.
हेल्मेट, solo ride.
आता पुन्हा जाताना करील ना.
जाताना पुन्हा करणार.
हां, तर चला पुढे बघूया. तर मित्रांनो, ह्या आंब्यावरचे व्हिडिओ बघत असाल तुम्ही गेल्या वर्षी, पण ह्या वर्षी काय सुद्धा लागलाय नाही.
म्हणून या
हा?
कारण की सगळ्यांची नजर लागली आंब्यावर.
हे बघा किती पोरं आलीत बघा, भरपूर जण आहेत. तर मित्रांनो, आम्ही आलो इकडे. ये ऐकू कोणतरी ससा बुवा.
तसा
तो गेला.
घ्यावा लागला तो.
इकडे कोण गेला होता?
व्हिडिओ काढलीस काय?
व्हिडिओ चालूच होती पण दिसला नसेल तो व्हिडिओ. तर मित्रांनो, आम्ही चाललोय पुढे. काटे आहेत का रे? एकच काठी भेटे, काटे भेटतच नाही सध्या आता. एकदम रान नाही ना, एकदम
हे बघ,
हे फसवलं मी नाही.
हे झालं, सुटसुटीत झालेत, सुटसुटीत रान झाले. पहिले एकदम भरगच्च रान होतं, आता काय मोकलं मोकलं झाले, काटे तर आहेतच नाही.
मोकलं मोकलं. कुठे आहेत काठी?
कुठं आहे काठी? दिसली ना तुला?
नाही सांगू.
कोणाला दिसली काठी बे?
चला. हा काय? हा
या मित्रांनो खायला.
हो. तर मित्रांनो, आता आम्ही आलोय वरती एकदम टेपात. कुठल्या टेपात माहित नाही. इथं एक काठी मला दिसली होती, आली. आता बघ कसला वडील बघ. आता एका फटके देणार फार.
ये श्वास नको घेऊ ते.
हा आईच्या गाव कडक आली आली, येत नाही तरी ओढतोय.
आले आले. अरे वरती तोडून कसं ओढ, ती सगळी कशाला तोडतो सर?
तिथं मध्ये काटा आहेत, काटा आहेत तिथं. अंकित जा यार, काय करतो अंकित?
दोन आहेत तिला, दोन.
मध्ये पॅन्ट फाटली तुझी, पाटणं या दिसेल. मित्रांनो, मुंबईकरी अशी येड असतात, त्यांना आमटीची काठी सुद्धा कळत नाही. त्यातला एक उदाहरण बघा बघा. हा
नाव
साहिल, काठी दाखव तुझ्या हातातली. कसली आहे ही आमटीची काठी आहे? हा, काय आला? काय दाखवतो?
आपण इथून बघून गेलो.
हा, काय कसली जाणे ती दिसते, कसली जाणे पण ती ससा इथं कुठं काय ससा.
दाखव तर. इथून गायब कुठं झाला, रिटर्न आला असेल. अबा अबा इकडून
चल. तर मित्रांनो, आता आम्ही कुठं आलोय काय माहिती नाही, कोणची तरी हा कडग्यात आलोय. काय काय बांधलेला या कैऱ्या लागल्यात मस्त, पण बांधलेला काय आहे? तर मित्रांनो, किती आंबे लागले बघा, कैऱ्या लागल्या किती बघा. कलमाचा आंबा आहे मस्त, राखण केलेली आहे, आम्ही काढत नाही पण. ये हबोक ही कडक रे,
आता तो जा.
भारी दिसतो.
पोलाद अंकित
आला का? जाता कुठनं? हा
तुझ्यासाठी तोडीला संसार.
काय आहे
पाहू शकता तुम्ही,
हे? कडक रे तो.
ही आहे मोराचं लांडोराचं पीस दर आपण घेऊ शकतो.
कसला आहे?
मोराचं नाही तर लांडोराचं
अजून काय माहिती आहे त्याच्याबद्दल तुला?
एवढंच.
एवढंच की अरे पण तर मित्रांनो, अशा रीतीने आम्ही मार्गावर पोचलोय. आता
मार्गक्रमण
कुठल्या मार्गावर पोचलोय काय माहित नाही, पण पोचलोय मार्गावर. चला, मार्गावर काट्या भेटतील. कुठल्या काट्या भेटत आहे? हे रस्ता भेटत नाही, काट्या भेटत आहे. अरे पांड्या तिकडं गेला, पांड्या पलीकडे कसा गेला? कडक रे. हे इथनं रस्ता कुठं आहे? तिकडे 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 काटे. अरे अरे नको ना. हा धर. तर मित्रांनो, आता आदित्य कदम बोलेल आपल्या व्हिडिओमध्ये.
दे.
तर
तर मित्रांनो, मला नक्कीच सांगावं वाटेल, साहिलनी बघा काठी दाखव साहिल, ही बघा, ही ओरिजिनल, ही फेक काठी आहे फेक, तरी हा घेऊन फिरतोय तिला.
हे ओरिजिनल आहे. आता बोल ना, आम्ही मार्गावर आलाय.
मार्गावर आलोय, टॅपावर आलोय.
अरे ते इथं आलेला, आडा आलेला आपण.
हाडाजवळ.
आडा पडले बरं.
वाव, हे चला दुकानात खाऊ घेऊ.
थंडा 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 भेटतो, थंडा थंडा थंडा.
बस झाली. माझ्याकडे एक काटे कोलाटची किती आहेत? 4-5 असतील.
मित्रांनो, मार्गावर काट्या भेटायला सुरुवात झालेली आहे आम्हाला. आता बघूया किती भेटतील, मोजत राहा आता फक्त.
सावन्या सावन्या सावन्याची वट
हा चावण्या, मला वाटलं आधी बोलताच बोलला.
सावन्या वट. मी तीच काढणार मी आमच्या
हा जा जा जा, तिकडे तिकडे ते पकडतो.
या आणि आपलं चौथा रे पा.
हा याचे काय चाय समजत नाही येणार. जा शर्ट काढा, शर्ट नाही काढत.
काठी काढतो.
चार्जर शर्ट ठेव, चार्जर. अरे मोबाईल आहे.
भीक मागा.
हा तिकडे शोधा काटे ऐकय.
असा आमचे झाड असं
हा जावेच अंकित नाही भेटणार, चल आली अंकित, आली अंकित, पुढे पाहत टाक अंकित, अंकित कडक आली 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 आली. काय तोडला तर वर चल बाहेर डायरेक्ट. आई समजलं काही?
तर मित्रांनो, हा भाग मी अर्धा भाग मी कट केला, अर्धा आवाज मी म्यूट केला.
कदमाला सांगतोय, कदमाला सांगतोय, कदमाच्या दम आहे. म्हणून केला होतो परत.
नाच केला ना रे पोरग्या.
बघ कसली कडक काटे घालणार, सोड चल.
असू दे कशी काय वाजवायला भेटतो
अशी निघू रे नाही येडे, मारायला जमत नाही ती.
बघ आमचं सोडायचं नाही बघ.
चोळायचं नाही बघ. तर ते खायला घेतो चला. आठ थंड थंड नाही, थंड नाही, थंड.
मी बाबा
हा कुल्फीवाला. तर मित्रांनो आता आम्ही निघालो घरी. हे बघा याच्या अंकितच्याकडे काटे आहेत ना तेवढ्याच भेटले आम्हाला. हा आदूकडे एक काठी आहे आणि एक साईलच्याकडे आहे काठी. एवढ्याच काट्या भेटल्या आम्हाला, जास्त काट्यात नाही भेटल्या. तर आता मी थंडा पिणार. थांब अंकित, अंकित थंडा आणतोय, थांब ना. जिरा सोडा, 8 जिरा सोडा. अंकित हे चला ना, भेटणार नाही एकट्याला, आणायला जमणार नाही त्याला. कोणचं शूट घे. हा कायसी इंग्लिश प्यायला आहे नवीनच आहे कायसी इंग्लिश.
होळीची चव नाही पण मला व्हिडिओ मध्ये सांगायला पडतं.
येडा. तर मित्रांनो आम्ही काटे घेऊन आलेलो आहे. ते बघा एवढे पुढं काट्या थोड्याशा भेटल्या आणि बाकीची पुढची व्हिडिओ होलीची पूर्वतयारी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. तर ही व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
व्हिडिओ खाली ब्लॅक आहे बटन, आता लाल नाही राहिले, ब्लॅक राहिले.
धन्यवाद. काय सांगतोस ते सबस्क्राईब करा.
मग ते सबस्क्राईब करा आणि ते बाजूला घंटा असेल ते पण वाजवा, कारण पुढचे नवीन व्हिडिओ येण्यासाठी नोटिफिकेशन येत राहते.
चला भेटू, ती पण वाजवा, नोटिफिकेशन जातील. Bye bye,
Bye bye, tata Bata Tata.
भेटा.
डायरेक्ट आतमध्ये टाकलाय. जवळ लागा सांगितलं.